सत्संगतजी प्रेमाने बोला, धन्य निरंकारजी, एवं रामकृष्ण हरी. खरं तर आम्ही आयुष्यभर म्हणत आलो, ओंकार प्रधान रूप गणेशाचे हे तिन्ही देवाचे जन्मस्थान. आकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, मकार महेश्वर जाणियेगा. ऐसे तिन्ही देव जेथून उत्पन्न, तो हा गजानन माय बाप, तो हा गजानन माय बाप. हा शब्दाच्या खाली अंडरलाईन करून ठेवा. हा का म्हटलेला आहे? किंवा तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, हा शब्दाला फार महत्त्व आहे. ज्याप्रमाणे कपाटात जर तांबे असेल आणि आपल्याला जर पाणी पाहिजे तर आम्ही मुलाला म्हणतो, पिंट्या तो तांब्या भरून आण. आणि जर आपल्या जवळ असेल तर आम्ही काय म्हणतो, हा तांब्या भरून आण. हा म्हणजे जवळ. तसा तो हा गजानन मायबाप. हा हा म्हणजे तो गजानन जो माझ्या जवळ आहे आणि ज्याने ब्रह्मा विष्णू महेश, आकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, मकार महेश्वर जाणियेगा, या तिन्ही देवांना उत्पन्न केलं, निर्माण केलं. आता आम्हाला प्रश्न पडतो की भगवान शंकराचा मुलगा गणपती, आणि मग इथे तर म्हटलंय की ब्रह्मा विष्णू महेशला निर्माण करता तो हा गजानन मायबाप. आता तो गणपती म्हणजे गणाधीश ईश जो सर्व गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. तो निर्गुण निराकार ईश्वर ज्याने संपूर्ण सृष्टी निर्माण केली. सृष्टीच्या अगोदर फक्त तोच होता आणि त्याने ही सर्व निर्माण केलं. म्हणून कोणत्याही कार्यक्रमाच्या अगोदर सुरुवातीला कुणाची प्रार्थना होत असेल तर गणेशाची, कारण संपूर्ण सृष्टीचा निर्माण करता गणाधीश ईश जो सर्व गुणांचा मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा, तो निर्गुण निराकार ईश्वर. आणि अशा देवाला जर तुम्हाला जाणता आलं नाही, अशा देवाला जर पाहता आलं नाही की ज्याने ब्रह्मा विष्णू महेश यांना सुद्धा निर्माण केलं, तर तुमचा जन्म वाया गेला म्हणतात समर्थ. माझ्या बैठकीला जाणाऱ्या बांधवांना, या माझ्या हरीच्या लाडक्यानो, जरा चिंतन करा, लक्ष द्या आणि दासबोध उघडून पहा.
दशक नंबर सहा, समास नंबर एक, देवशोधन म्हणून प्रकरण आहे. त्या समासामध्ये बारा नंबरपासून एकवीस नंबरपर्यंत जर पदं वाचली तर तुमच्या बरोबर लक्षात येईल. काय म्हणतात समर्थ बारा नंबरपासून एकवीसपर्यंत? जरा तुम्ही दासबोध उघडून पाहावा. बैठकीला जाणाऱ्या माझ्या बांधवांना विनंती आहे की समर्थ म्हणतायत, ब्रह्मा विष्णू हर त्याशी निर्मिता तोची थोर, तो ओळखावा परमेश्वर नाना यज्ञे. ब्रह्मा विष्णू महेश यांना निर्माण करणारा एक परमेश्वर आहे, ज्यानं संपूर्ण विश्व निर्माण केलं, तो ओळखावा परमेश्वर नाना यज्ञ. तो देव ठाई पडेना. ठाई म्हणजे काय? तर त्याला जर तुम्ही आत्मसात केलं नाही, त्याला जर ओळखला नाही, जाणला नाही, तो आकळला नाही, तो समजला नाही, तो देव ठाई पडेना तरी यमयातना चुकेना. तर मग तुझ्या यमयातना चुकू शकत नाहीयेत. पुन्हा मग पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरेशयनम, पुन्हा तो जन्म मरणाचा फेरा भोगावा लागेल. तो देव ठाई पडेना तरी यम यातना चुकेना, ब्रह्मांड नायके चोजवेना हे बरे नव्हे. नायके का म्हटलं तर संपूर्ण ब्रह्मांडाला चालवणारा एकच नायक आहे, ब्रह्मांड नायक, तो म्हणजे प्रभू परमात्मा निर्गुण निराकार ईश्वर. तो देव ठाई पडेना तरी यम यातना चुकेना, ब्रह्मांड नायके चोजवेना हे बरे नव्हे. का बरं नाही माणसा? तर जेने संसारी घातले अवघे ब्रह्मांड निर्माण केले, त्याशी नाही ओळखिले तोची पतित. त्याच्या एवढा पापीच नाही म्हणतात. जेने संसारी घातले अवघे ब्रह्मांड निर्माण केले, त्याशी नाही ओळखिले तोची पतित. म्हणून देव ओळखावा, जन्म सार्थकची करावा. न कळे तरी न कळे तरी न कळे तरी सत्संग धरावा म्हणजे कळेल. हे मी नाही म्हणत आहे, हे समर्थ म्हणतायत दासबोधमध्ये, सत्संग धरावा म्हणजे कळेल. आणि सत्संगाच्या माध्यमातून त्या निर्गुण निराकार ईश्वराला, त्या ब्रह्मांड नायकाला जो जाणतो तो खरा संत असतो, असं मी नाही म्हणत आहेत. पुढच्या पदामध्ये समर्थ म्हणतायत, जो जाणेल भगवंत तया नाव बोली जे संत, जो शाश्वत आणि अशाश्वत निवाडा करी. आज निरंकारी भक्त, निरंकारी संत शाश्वत आणि अशाश्वत काय आहे, म्हणजे नाशिवंत आणि शाश्वत काय आहे याचा निवाडा करतात. जो जाणे भगवंत तया नाव बोली जे संत, जो शाश्वत आणि अशाश्वत निवाडा करी.
त्याच्याही पुढे जाऊन समर्थ सांगतायत की तो भक्त असा असतो ज्याने या ब्रह्मांड नायकाला संपूर्ण निर्गुण निराकाराला जाणलेलं असतं. तो असा असतो, त्याचा भाव असा असतो की चळेना ढळेना देव ऐसा ज्याचा अंतर्भाव, तोची महाअनुभव संत साधू. खरं तर त्याने सद्गुरूकडून तो अनुभव घेतलेला असतो. महा म्हणजे महा म्हणजे मोठा विशाल असा परमात्मा जाणलेला असतो. चळेना ढळेना देव ऐसा ज्याचा अंतर्भाव, तोची महाअनुभव संत साधू. याच्याही पुढे जाऊन समर्थ सांगतात, जो जगामध्ये वागे परिजना वेगळी गोष्ट सांगे. जो जगामध्ये वागे म्हणजे जगासारिका वागे, जो जगासारिका वागे परी जगावेगळी गोष्ट सांगे. बघा तुम्ही निरंकारी संत महात्म्यांना बघितल्यानंतर कोणी टी शर्ट घातलाय, कोणी पॅन्ट घातले, कोणी काय घातलंय, कोणी काय घातलंय, कारण वेशभूषेचं नाव संत नसतंच मुळात. जो जाणेल भगवंत तया नाव बोलीजे संत, या परिभाषेचं नाव संत आहे. म्हणून म्हटलंय, जो जना सारिका वागे परिजना वेगळी गोष्ट सांगे, ज्याच्या अंतरी ज्ञान जागे तोची साधू ओळखावा. एवढंच नव्हे नव्हे तर अजून संताची परिभाषा समर्थ सांगतात, जाणे जो परमात्मा निर्गुण त्याशीच म्हणावे ज्ञान, त्या वेगळी ते अज्ञान सर्व काही. परमात्म्याला जाणणं हे जे ज्ञान आहे त्यापेक्षा कितीही तुम्ही हुशार असा, कितीही तुम्ही वकील असा, इंजिनियर असा, कलेक्टर असा, आमदार असा, खासदार असा, मंत्री असता असा, वैमानिक असा, आकाशात जा किंवा पाताळात जा, तुम्ही कोणीही असा, ते ज्ञान फक्त पोट भरण्या इतकं आहे. हे मी नाही म्हणत आहे, तर समर्थ म्हणतायत आपल्या पुढच्या पदामध्ये, वीस नंबरचं जे पद आहे त्या पदामध्ये समर्थ म्हणतायत, पोट भरावया कारणे नाना विद्या अभ्यास करणे, त्याशी ज्ञान म्हणती परी तेने सार्थक नव्हे. त्याशी ज्ञान म्हणती परी तेने सार्थक नव्हे. मग सार्थक मनुष्याचं कशात आहे? तर समर्थ एकविसाव्या पदामध्ये म्हणतात, देव ओळखावा एक तेची ज्ञान ते सार्थक, येर अवघेची निरर्थक पोटविद्या. बाकी सगळ्या पोट भरण्याच्या विद्या आहेत. जोपर्यंत आपलं शरीर चालतंय, धड पडेपर्यंत धडपडतंय, तोपर्यंत त्या विद्या चालणार आहेत. पण जन्माचं जर सार्थक करायचं असेल, खरंच आम्हाला त्र्याऐंशी लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योनी पुन्हा फिरायच्या नसतील, तर देव ओळखावा एक तेची ज्ञान ते सार्थक, येर अवघेची निरर्थक पोटविद्या.
आणि तोच संदेश आज संत निरंकारी मिशन जगाला देते की बाबानो, सबका मालिक एक, पहले उसको देख. एक को जानो, एक को मानो, एक हो जाओ. एकाला जाना, एकाला माना आणि एक व्हा. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी. एवं रामकृष्ण हरी.